समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली सांगली जिल्ह्यातील बत्तीस शिराळ्याची नागपंचमी शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी न्यायालयाच्या अधीन राहून साजरी होत आहे. यासाठी संपूर्ण राज्यातून लाखोंच्या संख्येने भाविक नागदेवतेच्या दर्शनासाठी शिराळा गावी येत असतात. त्यानिमित्ताने शिराळा पोलिसांनी तसेच जिल्हा पोलीस प्रशासनाने विशेष लक्ष दिले आहे. विशेषतः येथील वाहतूक सुरळीत राहावी यासाठी पेठ ते शिराळा वाहतूक शिराळा बायपासवरून वळवण्यात आली आहे. पेठकडे जाण्यासाठी कापरी, इंगरुळ, कार्वे मार्गे वाहतूक सुरू ठेवली असून वाहतूक कोंडी टाळण्यासाठी मुख्य रस्त्यांच्या वाहतुकीत बदल करण्यात आले असल्याचे इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांनी सांगितले. दरम्यान शिराळा येथील येणाऱ्या नागपंचमी उत्सवासाठी शिराळा तालुक्यातील प्रशासन सज्ज असल्याचे शिराळा तहसीलदार श्यामल खोत पाटील यांनी सांगितले आहे. शिराळा तालुक्यातील लोकांनी उत्सवात येणाऱ्या नागरिकांना प्रशासनाला सहकार्य करावे. त्याचबरोबर उत्सवाच्या दरम्यान किंवा उत्सव झाल्यानंतर नागरिकांची काही तक्रार किंवा मदत हवी असल्यास तालुका प्रशासनाशी संपर्क साधावा असे आवाहनही तहसीलदार श्यामल खोत पाटील यांनी केले आहे. शिराळा तालुक्यातील आणि इतर तालुक्यातील लोक उत्सवात सहभागी होण्यासाठी येतात, त्यामुळे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुरळीत व्हावी यासाठी प्रशासनाने नवे नियम आखले आहेत. बाहेर जाणाऱ्या एस टी बसची व्यवस्था एका बाजूला करण्यात आलेली आहे.
सर्वांना नमस्कार. मी तहसीलदार शिराळा श्यामला खोत पाटील. आपल्या सर्वांना सांगताना आनंद होत आहे की संपूर्ण जगभर जगप्रसिद्ध असणारा शिराळ्यातील नागपंचमी हा उत्सव उद्या नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शिराळामध्ये संपन्न होत आहे. संपूर्ण तालुका प्रशासन या उत्साहासाठी सज्ज आहे. आवश्यक त्या सूचना संपूर्ण यंत्रणेला देण्यात आल्या असून त्याची अंमलबजावणी झालेली झालेली आहे. आज, उद्या आणि परवा असे सलग तीन दिवस शहरामध्ये अखंडित वीज पुरवठा सुरू राहणार आहे. यात्रा मार्गा मार्गांवरती महिलांसाठी हिरकणी कक्ष उभारण्यात आलेले आहेत. शहराबाहेरून येणाऱ्या भाविकांसाठी म्हणजेच तालुक्यातील पश्चिम भागातील भाविकांसाठी विशेषतः दहा बसेसची अतिरिक्त सोय झालेली आहे. संपूर्ण शिराळ्यातून, तालुक्यातून, तालुक्याबाहेरून, महाराष्ट्रातून तसेच महाराष्ट्राबाहेरून येणाऱ्या सर्व भाविकांना मी शांततेचं आवाहन करते आहे. हा उत्साह शांततेने आणि संयमाने सर्वांनी श्रद्धेने पार पाडावा असं मी त्यांना आवाहन करते. सर्व नागराज मंडळांना मी सांगू इच्छिते की आपण सर्वांनी शांततेचं आवाहन कर आपण सर्वांना शांततेचं आवाहन करून मी सांगू इच्छिते की ध्वनी यंत्रणांचा कमी कमी ध्वनी ध्वनी मर्यादेचे उल्लंघन करू नये, तसेच पारंपरिक वाद्यांचा वापर आपण करावा. यात्रेच्या दरम्यान, यात्रेपूर्वी आणि यात्रेनंतर भाविकांना कोणतीही तक्रार असल्यास किंवा काही मदत आवश्यक असल्यास तालुका प्रशासन प्रशासनाशी त्यांनी संपर्क साधावा. संपूर्ण शिराळावासियांना आणि सर्व भाविकांना मी नागपंचमीच्या शुभेच्छा देते आणि माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करून निकषासहित नाग नागदेवतेच्या प्रतिमेचे पूजन करून आपण सर्वांनी हा उत्साह शांततेने आणि आदेशाच्या पाल आदेशाचे पालन करून पार पाडावा असे आवाहन मी करते. धन्यवाद.
सालाबादप्रमाणे उद्या दिनांक नऊ ऑगस्ट रोजी शिराळ्यामध्ये नागपंचमीचा उत्सव साजरा होत आहे. मोठ्या प्रमाणात हा उत्सव दरवर्षी साजरा केला जातो. त्याच पद्धतीनं तितक्याच प्रमाणात पोलीस प्रशासनाकडून त्याची काळजी घेतली जाते आणि तेवढा बंदोबस्त पुरवला जातो. प्राथमिकदृष्ट्या आपण काही रस्ते डायव्हर्ट केलेले असतात जे शिराळ्याकडे येतात. पार्किंगचे ठिकाणं शिराळा शहराच्या बाहेरच आपण ठेवलेले असतात, तिथं बंदोबस्त ठेवलेला असतो, जेणेकरून आत शहरात कोणतीही गर्दी वाहनांची होणार नाही. त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळेला मिरवणुका असतात, त्या मिरवणुकीसाठी विशेष वेगळा बंदोबस्त आपण ठेवलेला असतो. त्यामध्ये साधारणतः अकरा पी आय, दोन D Y S P, additional S P एक, अडतीस ते चाळीस दुय्यम अधिकारी A P I P S I रँकचे, सहाशेच्या आसपास पोलीस अंमलदार त्या ठिकाणी असणार आहे आणि आर सी पीचे पथक इथं असणार आहे. याचबरोबर काही मंडळांना आम्ही नोटिसा दिलेल्या आहेत, ज्यांनी ज्यांच्यावर पास्ट रेकॉर्ड आहे, त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, त्यांना नोटिसा दिलेल्या आहेत. काही लोकांनी सेलिब्रिटी आणून गर्दी करायचा प्रयत्न केलेला आहे, त्यांच्या आम्ही परवानग्या नाकारलेल्या आहेत. असा कोणताही प्रकार इथं होणार नाही, त्याची आम्ही काळजी घेत आहोत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.